ॲलर्जी जी कोणाला पण होऊ शकते आणि लहान मुलांमध्ये विशेषतः नवजात शिशु ते 12 वर्षे वयातल्या मुलांना तर हा आजार होतोच होतो. बालदमा, खाद्यपदार्थ, डाळी, दूध, शेंगदाणे, भात किंवा थंड पाणी किंवा थंड हवा, परफ्यूम पावडर अशा वेगवेगळ्या गोष्टींची ॲलर्जी असणं हे सध्या कॉमन झालंय. मग त्यावर उपाय एकच, nagar जिल्ह्यातील पहिले paediatric allergist doctor Sagar Wagh, Delhi येथील Gangaram Institute for Post Graduate Medical Education and Research सेंटरमधून Diploma in Asthma and Allergy हा कोर्स पूर्ण करणारे डॉक्टर सागर वाघ त्यांच्या वाघ नर्सिंग होममध्ये उपलब्ध आहेत कोणत्याही प्रकारच्या ॲलर्जीवरील उपचार. Skin prick test, spirometry, impulse oximetry या तपासण्यांसाठी nagar सोडून कुठेही जाण्याची गरज नाही. संपर्क करा डॉक्टर सागर वाघ आणि डॉक्टर मृणाल वाघ यांचे वाघ नर्सिंग होम, बालरोग, स्त्रीरोग आणि प्रसूतीतज्ञ, प्रसूतीगृह and Advance Neonatal Intensive Care Centre, Chanakya Chowk, hotel Vaibhav मागे, बुरुडगाव रोड, अहिल्यानगर.
जलजीवन कामात अनेक अडचणी येत आहेत. या अडचणी नेमक्या काय आहेत याची कोणीच माहिती घेत नाही. कामे का होत नाहीत हेच विचारले जाते. याबाबत सर्वांनी यावर विचार करण्याची गरज आहे. जलजीवन योजनेचे किती कामे मंजूर झालेत, किती कामे झाली आहेत, किती प्रलंबित आहेत, जलजीवन कामात नेमकी कोणाची आडकाठी आहे याबाबत सध्या जिल्ह्यात वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. परंतु नेमकं पाणी कुठं मुरतं याची माहिती सर्वांना होणं गरजेचं आहे असं मत व्यक्त केलं जात आहे. सध्या जिल्ह्यात या प्रश्नांवरून अनेक ठिकाणी आंदोलनही झाली आहेत, तसेच सुरू देखील झाली आहेत. केंद्र शासनानं ग्रामीण भागातील नागरिकांना स्वच्छ आणि शुद्ध पाणी मिळावं यासाठी जलजीवन ही महत्त्वाकांक्षी योजना राबवली आहे. जिल्ह्यात जी कामे सुरू आहेत यातील जिल्हा परिषदेतील कामांबाबत अनेकदा ग्रामस्थांसह जिल्ह्यातील Aamdar व खासदार यांनी प्रश्न उपस्थित करून कामांच्या चौकशीची मागणी केली आहे. जिल्हा परिषदेतर्फे 830 कामांपैकी 210 कामे पूर्ण झाली असून 620 कामे प्रगतीपथावर आहेत. जिल्ह्यातील सुमारे 520 योजनांचा वाढीव प्रस्ताव करावा अशी मागणी आहे. हे प्रस्ताव सध्या जिल्हा परिषद प्रशासनाकडे आहेत. यातील 150 योजनांचा वाढीव प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आलाय, त्याला मंजुरी मिळाली आहे. उर्वरितांमधील काही प्रस्ताव फेटाळले असून काहींचे प्रस्ताव तयार करून ते शासनाकडे पाठवण्याचं काम सुरू आहे. या वाढीव प्रस्तावांमुळे अनेक ठिकाणी कामात अडथळे येत आहेत. यामुळे कामे पूर्ण होण्यास विलंब लागतोय. जलजीवनची बहुतांश कामे निकृष्ट झाली आहेत. या योजना पूर्ण होऊनही पाणी मिळत नाही असं खासदार भाऊसाहेब वाकचौरे व खासदार nileshlanke यांनी सांगितलंय. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.